सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे अपडेट बघता येईल. आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव झाली ते सरासरी आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आपली माहिती जाणून घेऊया. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती पंधरा हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती अठ्ठावीस हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार एकशे बे बारा क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार नऊशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती सतरा हजार दोनशे बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार एकशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार तीनशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार क्विंटल. किमान दर मिळाला एकशे साठ रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे शहाऐंशी रुपये. बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती एक एकशे सत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सोलापूर सोलापूरमध्ये आवक होती नऊ हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला शंभर.